मी काझी अमान, उपसंपादक, दैनिक दिव्य लोकप्रभा. गेवराई तालुक्यातील अर्धमसला येथील मक्का मस्जिदमध्ये झालेल्या स्फोटाच्या घटनेबाबत मी आज मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची प्रतिक्रिया घेतली. जरांगे पाटील काय म्हणाले ते पहा. पाटील, गेवराई तालुक्यातील अर्धमसला येथे मक्का मस्जिदमध्ये झालेल्या स्फोट प्रकरणाच्या घटनेबाबत आपलं काय काय प्रतिक्रिया आहे?
नाही, ते निंदनीय प्रकार आहे. असं करायला नाही पाहिजे कोणीच आणि आपण कधी समर्थन पण करत नाही अशा अशा गोष्टी, कारण एकोप्याने सगळ्यांनी राहिलं पाहिजे. विनाकारण कसलाही वाद आणून आणि उगाच दोन विभाग करणं आणि विनाकारण कारण नसताना मारामारी त्याचं रूपांतर करायचं आणि मग गोरगरिबांच्या लेकरांचं त्याच्यात वाटोळं होऊन जातं विनाकारण. त्यामुळे अशा गोष्टीचं खरंच निषेध आहे.
या प्रकरणाबाबत म्हणजे आरोपींच्या विरोधात UAPA, NSA या कायद्यांतर्गत गुन्हे दाखल करून या प्रकरणाची NIA मार्फत चौकशी करण्यात यावी, या मागणीसाठी आज गेवराई बंद ठेवण्यात आलेला आहे.
आणि हे बघा, तपास यंत्रणेत आता त्याच्यात तर काम असणार आहे, ते काय आता सोडणार नाही. जे जे काय कलम असतील, जे जे काय तपास असेल ते पूर्ण करणारच आहे. त्यात काय दुमत असण्याचं कोणाचं कारणच नाही. मी सांगितलं ना मला, हे निंदनीय प्रकार आहे. या प्रकरणाचा खरंच निषेध करायला पाहिजे. कोणी कोणाच्या देवताला विनाकारण विटंबना करायला नाही पाहिजे आणि विनाकारणच वाद उफाळून आणायचा काही कारण नसताना. कारण असल्यावर ते ठीक आहे, पण कारणच नाही आणि विनाकारणच जनतेला वेठीस धरायचं हे काय आपल्याला आवडत नाही आणि पटत सुद्धा.
आपण अर्धमसला येथे भेट देणार आहात का?
हे चालता येत नाही मला, नसता मी आलो पण असतो. आणि तुम्हालाही माहिती, मी हॉस्पिटलला कालच सुट्टी झाली माझी. मला उठता येत नाही, चालता येत नाही.
परवा मुस्लिम बांधवांचा ईद उल फित्र सण साजरा झाला आणि वक्फ बिलाच्या निषेधार्थ म्हणजे काळ्या पट्ट्या लावून त्यांनी ईद साजरी केली.
म्हणजे?
वक्फ दुरुस्ती बिलाच्या विरोधात, त्याच्या निषेधार्थ.
नाही, ते काय माहित नाही, यात माहित नाही
रमजान ईद बाबत आपण मुस्लिम
हो, परवा शुभेच्छा दिल्या मी त्यांना. परवाच प्रेसमध्येच गुढीपाडव्याच्या सगळ्या हिंदू बांधवांनाही शुभेच्छा दिल्या, रमजान ईदच्या सगळ्या मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या आणि पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.